ही लढत आज होताना दिसत आहे. परळीमध्ये काँग्रेस पार्टी ही एकमेव पार्टी आहे जो की भ्रष्टाचाराविरुद्ध लढत आहे, लढा देत आहे. आज तुम्ही आम्ही पाहता, ही जी सत्ता होती का इथं राष्ट्रवादी काँग्रेस अजित गट पक्षाची आणि भाजपची, या जातीवादी पक्षाची सत्तानं ह्या परळीचा सत्यानाश करून टाकलेला आहे. या परळीमध्ये महाविकास आघाडीमध्ये राहून या लोकांनी फंड्स आणला आणि तो फंड्स या लोकांनी गिळंकृत केला. आज आपण पाहतो परळीमध्ये असं म्हणलं जातंय की परळीमध्ये आम्ही एवढे पैसे दिले, एवढा फंड दिला की परळीच्या रोडवर जे पैसे तर किती बी ठेवले तरी उरतेन, पण इथं काही विकास झालेला नाही. जे काय यांचे नगरसेवक निवडून दिले, जो काय माजी नगराध्यक्ष झाले, त्यांनी नऊ वर्ष परळीमध्ये एवढा भ्रष्टाचार केला की त्यांचे घर, त्यांचे लेकरं, त्यांचे पाहुणे ह्यांना सगळ्यांना त्यांनी गुत्तेदार बनवण्याचं काम केलं. आज परळी शहरामध्ये रक्ताला हात मासलेल्या लोकांच्या हातामध्ये सत्ता होती. ही सत्ता हिसकावून आपल्याला एक चारित्र्य संपन्न काँग्रेस पार्टी अशा पार्टीला मतदान देण्याचं काम आता करायचं आहे. येत्या दोन डिसेंबरला दोन डिसेंबरला आपल्याला विचार करून घरून निघताना आंघोळ करून, विचार करून, नमाज पढून, देवपूजा करून आपल्याला निघायचं आहे आणि मतदान बुथावर गेल्यानंतर पंजाचं बटन दाबून पंजाला मतदान करून भरघोस मतदान पंजाला आणि काँग्रेस पार्टीला निवडून देण्याचं काम करायचं आहे. आता आपण तुम्ही पाहता, आज आपण बघितलं, सगळ्याला आपण दिलं, सगळ्याला निवडून दिलं. आपण आपण पाहिलं गेल्या निवडणुकीमध्ये काय झालं, आपण सगळ्यांनी पाहिलं गेल्या निवडणुकीमध्ये कोणत्या प्रकारे मतदान घेण्यात आलं. आपण साक्षी आहात, माझ्या माता बहिणी साक्षी आहेत, माझे भाऊ साक्षी आहेत, त्यांना सगळ्याला माहिती आहे कोणत्या प्रकारे मतदान घेण्याचं काम करण्यात आलं. इथली कानून सुव्यवस्था, निवडणूक आयोग या लोकांनी सगळ्याला खरेदी करण्याचं काम केलेलं आहे आणि हे पाप ह्या निवडणुकीमध्ये ही जनता दाखवून देण्याचं काम करणार आहे. आज तुम्ही आम्ही पाहता, आमदारच्या इलेक्शनला काय झालं, खासदारच्या इलेक्शनला काय झालं, तुम्ही बघितलं, माझ्या माया बहिणीच्या हाताला धरून मतदान केलं. बघा तुम्ही आज काय झालेलं आहे परळीमध्ये, सगळ्या धज्जा उडवून टाकलेल्या आहेत मतदानाच्या. येणाऱ्या निवडणुकीमध्ये यांना यांची जागा दाखवायचं काम आपण करायचं आहे.
अभी क्या करो, ये निकाल के वो बच्चे बच्चे निकाल के बच्चे निकाले।
आज काँग्रेस पार्टी ही एकमेव पार्टी अशी आहे भ्रष्टाचाराविरुद्ध लढा देणारी आहे. आम्ही मागच्या काळामध्ये आंदोलन केले, आम्हाला जेलमध्ये जावं लागलं. मी, बहादूर शेठ आणि आमची टीम दहा दिवस जेलमध्ये होतो.
बीडच्या जेलमध्ये आमच्यावर अन्याय झाला. इथल्या जनशक्तीनं, इथल्या जे इथले जे प्रस्थापित लोक आहेत त्यांनी आम्हाला जेलमध्ये येण्याचं काम केलं. आम्ही जेलमध्ये होतो, आम्हाला नॉनगाव म्हणून यांनी प्रयत्न केलेत. अशा प्रयत्नांना हाणून पाडण्याचं काम तुम्ही यांच्या दोन तारखेला करण्याचं काम करावं असं मी आवाहन करतो. काँग्रेस पार्टी ही सर्व धर्म समभाव पार्टी आहे. काँग्रेस पार्टी ही सर्व धर्मांना अठरा पगड जातीला घेऊन चालणारी पार्टी आहे. आज तुम्ही आम्ही बघता जाती जातीमध्ये भांडण लावण्याचं काम यांनी केलेलं आहे. आज यांच्यापाशी गेल्या पस्तीस वर्षापासून सत्ता आहे. या सत्तेच्या माध्यमातून यांनी यांनी भ्रष्टाचार करण्याचा खूप मोठा प्रश्न केलेला आहे. हे भ्रष्टाचार रोखण्यासाठी नगर परिषदेमध्ये आपल्या हक्काचे नगरसेवक जावं, नगर परिषदेमध्ये आपल्या हक्काचं नगराध्यक्ष जावं, ह्याच्यासाठी तुमचा आमचा लढा आहे. आणि परळीच्या जनतेचं भलं व्हावं, आज घरकुलाच्या माध्यमातून, गटराच्या माध्यमातून एकशे पन्नास कोटी रुपयाची गटरची योजना आणलेली आहे यांनी. एकशे पन्नास कोटी रुपयाची गटरची योजना आणून शंभर कोटी रुपये यांनी गिळंकृत केलेत. आज तुम्ही बघा, तुम्ही आम्ही बघता परळीमध्ये चालताना प्रत्येक रोड खड्डे आहेत. हे खड्डे कशाचे म्हणले तर मग त्या ड्रेनेजचे खड्डे आहेत. ऑटोमध्ये चालला दचका बसतो, मोटरसायकलवर लेकराला घेऊन चाललो दचका बसतो. किती ऍक्सिडेंट असे झालेत, कुणाचे हात फ्रॅक्चर झाले, कुणाचे पाय फ्रॅक्चर झाले, कुणी ऍडमिट आहे, कुणाला कंबरचा त्रास आहे. का झाला आहे? या भ्रष्टाचारी लोकांमुळे झाला. ह्याच्यामुळे आपल्याला यांच्या दोन तारखेला काँग्रेस पक्षाला साथ द्यायची आहे. यांच्या यांच्या दोन तारखेला पंजा या चिन्हासमोर बटन दाबायचं आहे आणि सय्यद महमूदा बेगम सय्यद हनीफ उर्फ बहादूर भाई यांना प्रचंड मताधिक्य देऊन यांना तोंडावर पाडून यांना विजय करायचा आहे. आज मी तुम्हाला सांगू इच्छितो, आज ह्या जाती जातीचं भांडण लावण्याचं काम हे लोक करीत आहेत. आपल्याला जातपात काय करायची नाही. आपला दलित समाज सोबत आहे, बहुजन वंचित आघाडी सोबत आहे, आपला काँग्रेस पक्ष सोबत आहे. आम्ही चोवीस तास तुमच्या सोबत राहू आणि गोरगरिबांचं खांद्याला खांदा लावून काम करू. मी ज्या वार्डात उभा आहे, नऊ नंबर आझाद नगर, गौतम नगर, फुले नगर, सिद्धार्थ नगर या भागामध्ये माझ्या विरुद्ध एक धनाढ्य शक्ती मोठी उभी आहे. त्या शक्तीला रोखण्याचं काम ही जनता करणार आहे. येत्या दोन तारखेला त्या शक्तीला दाखवून द्या की आम्ही काही करू शकतो आणि एका गरीब कुटुंबातील सामान्य माणसाला निवडून देण्याचं काम करू शकतो असं त्यांना दाखवून द्या. एवढे शब्द बोलून मी माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय काँग्रेस.